हॅलो सखी, सखीच किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज मी गव्हाचा गूळ घालून अतिशय पौष्टिक आणि चविष्ट असा शिरा बनवणार आहे. हा मऊ लुसलुशीत गरमागरम शिरा खास प्रसादाकरता बनवला जातो. हा बनवण्यासाठी गव्हाच्या बारीक रव्याचा वापर करतात किंवा गव्हाचं पीठसुद्धा वापरलं जातं. खूप मस्त होतो हा शिरा. तुम्हालासुद्धा आजची ही गोडाची रेसिपी नक्कीच आवडणार आहे. चला तर मग हा शिरा बनवण्यासाठी काय काय साहित्य घेतलं ते आता आपण पाहूयात. मी इथे खपली गव्हाचा बारीक रवा घेतलेला आहे. तुम्ही रोजच्या वापरातलं गव्हाचं पीठ घेतलं तरी चालेल, मात्र प्रसादाकरता अशाच पद्धतीचा रवा घ्यायचा म्हणजे छान होतो शिरा. एक वाटी रव्यासाठी अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त साजूक तूप घेतलेलं आहे आणि हा शिरा साजूक तुपातच करायचा, छान लागतो आणि प्रसाद करतोय आपण. एक वाटी गूळ घेतलेला आहे, एक वाटी बारीक रव्यासाठी. बदाम घेतलेले आहेत, 5 ते 6 वेलचीचे दाणे काढून घेतलेत. हा रवा आपल्याला साजूक तुपामध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे, मात्र त्या अगोदर एका भांड्यात गूळ घालून घ्यायचा आहे. एक वाटी रवा घेतलेला आहे, त्यासाठी 3 वाटी पाणी घालायचं आहे आणि जर गव्हाचं पीठ असलं तर 2च वाट्या पाणी घालायचं, त्यापेक्षा जास्त नाही. मात्र रवा घेतलाय त्यासाठी 3 वाट्या पाणी घालायचं आहे आणि हा गूळ आपल्याला पाण्यामध्ये विरघळून घ्यायचा आहे, गरम करून घ्यायचा आहे. तो गरम होतोय तोपर्यंत आपण रवा भाजायला घेऊयात. 2 मोठे चमचे साजूक तूप घेतले. तूप व्यवस्थित विरघळू द्यायचं आहे. तूप विरघळलं आहे आणि आता त्यामध्ये रवा घालून घ्यायचा आहे. हा शिरा बनवण्यासाठी गहू थोडेसे जाडसर दळून आणायचे किंवा पिठाचा शिरा केला तरी चालतो, मात्र थोडा जाड पिठाचा शिरा छान होतो. आपण इथे वेलचीचे दाणेसुद्धा घालून घेतलेले आहेत आणि गॅस मंद ते मध्यमच ठेवायचा, अजिबात मोठा करायचा नाही. हा रवा खमंग भाजला गेला पाहिजे, आतपर्यंत व्यवस्थित भाजला गेला पाहिजे. रव्याचा गुलाबी रंग झाला आणि त्यातून खमंग असा वास येऊ लागला की समजून घ्यायचं आपला रवा छान भाजलेला आहे. मी बदाम कुटून घेतलेले आहेत जाडसर, ते घालून घ्यायचे आहेत आणि थोडेसे बदाम आपण सजावटीसाठी ठेवलेले आहेत.
आता हा रवा व्यवस्थित भाजायला सुरुवात झाली आणि आपला गूळसुद्धा पाण्यामध्ये व्यवस्थित विरघळलेला आहे. मी इथे गुळाचा वापर केलेला आहे, त्यामुळे आपला हा शिरा खूप पौष्टिक होतो आणि चवसुद्धा छान लागते. तुम्हाला आवडत असल्यास तुम्ही एक वाटी साखरसुद्धा घालू शकता गुळाऐवजी. आणि आता पाणी घालून घ्यायचं आहे. यावर झाकण ठेवायचं आहे आणि हा रवा व्यवस्थित शिजवून घ्यायचा आहे. आपला हा गव्हाचा रवा व्यवस्थित फुललेला आहे आणि शिजलेला सुद्धा आहे. आता झाकण न ठेवता आपल्याला हा रवा पुन्हा 4 ते 5 मिनिट शिजवून घ्यायचा आहे. बाकीचं सुद्धा तूप घालून घ्यायचं आहे. एक वाटी बारीक रव्यासाठी आपण अर्ध्या वाटीपेक्षा थोडं जास्त तूप घेतलंय आणि हा शिरा बनवण्यासाठी तुपाचा वापर थोडा जास्तच करायचा, छान होतो. तूप सुटलं पाहिजे शिऱ्याला. आणि खूप छान मऊ लुसलुशीत शिरा झालेला आहे, मस्त झालेला आहे. आणि हा गरमागरम पौष्टिक चविष्ट असा शिरा तुम्ही सुद्धा नक्की बनवून बघा, खूप मस्त लागतो चवीला. आणि हा शिरा खास प्रसादाकरता बनवला जातो. मग तुम्हाला ही आजची प्रसादाची रेसिपी किंवा आजचा हा शिरा कसा वाटलाय कमेंटद्वारे नक्की सांगा आणि तुम्हीसुद्धा नक्की बनवून बघा. आणि आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you, bye.